दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी एका 8 वर्षीय चिमुरडीवर दैवत साखर कारखान्यासमोर लैंगिक अत्याचाराची घटना घडली होती. त्यानंतर त्या घटनेतील आरोपी अनिल काळे यास अटक करण्यात आली. त्या घटनेनंतर आरोपीला फाशीची शिक्षा दिली गेली पाहिजे व फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवला गेला पाहिजे, या मागणीसाठी शिरपूर शहरात दिनांक 18 ऑगस्ट सोमवार रोजी आदिवासी संघटनांकडून मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मूक मोर्चानंतर मोर्चेकरी परत जाताना पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या पाठीवर चाकूने वार करून जखमी केल्याच्या गुन्ह्यात पोलिसांनी प्रमुख संशयित जगन सतीश भिल याच्यासह 7 जणांना अटक केली. 18 ऑगस्टला दुपारी शहरातील गुजराती कॉम्प्लेक्सच्या चौकात ही घटना घडली होती. वाहतूक अडवून धिंगाणा घालणाऱ्या जमावाला पांगवण्यासाठी गेलेले पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या पाठीत चाकूने वार करण्यात आला होता. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेऊन तसेच प्रत्यक्षदर्शींनी काढलेल्या व्हिडिओवरून संशयितांची ओळख पटवण्यात आली. त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. त्यात प्रमुख संशयित जगन भील वय 19 राहणार हाडाखेड, सागर जहागीलाल पावरा वय 20, अनिल सीताराम पावरा वय 20 दोघे राहणार दहिवद, दिनेश रमेश पावरा वय 19 राहणार बोराडी, राहुल संजय भील वय 19, कुणाल सुभाष भील वय 19 दोघे राहणार सोनगीर व सुनील लोटन सोनवणे वय 23 राहणार दहिवद यांना अटक करण्यात आली असून त्यांच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान दिनांक 19 रोजी न्यायालयापुढे उभे केले असता न्यायालयाने 7 दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
Shirpur taluka police station येथे जो एक पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होता, त्यातील पीडित मुलीला न्याय देण्यासाठी आदिवासी समाज बांधवांकडनं मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि ते आयोजन अतिशय शांततेत संपलंसुद्धा होतं. परंतु काही समाजकंटक असतात, त्यापैकी काही समाजकंटकांनी शिरपूर शहरातील मोर्चा संपल्यानंतर साधारण अर्ध्या पाऊण तासाने शिरपूर शहरातील कोणता चौक आहे? गुजराती कॉम्प्लेक्स या चौकामध्ये साधारण अर्ध्या तासापासून सर्व ट्रॅफिक जाम करून नागरिकांना आणि सर्वांनाच त्रास होईल अशा पद्धतीचं वर्तन सुरू केलं होतं. तसंच जागेवरच फाशी द्या अशा पद्धतीच्या काही ज्या कायदेशीर मागण्या नाहीत अशा मागण्या करून आणि कायदा व सुव्यवस्था शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला होता. त्या अनुषंगाने आम्ही तिथे जाऊन त्यांना समजवत असताना आणि त्यांना बाजूला करत असताना एका समाजकंटकाने आम्हाला पाठीमागून धारदार शस्त्राने मारलं होतं.